ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर उल्हासनगरात जल्लोष. शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर फटाके फोडत एकमेकांना भरवले पेढे. अक्षय शिंदे याला पोलिसांनी चकमकीत ठार केल्यानंतर उल्हासनगरात शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी उल्हासनगर चार लालचक्की चौक येथे फटाके फोडून जल्लोष केला. एकमेकांना पेढे भरवून पेढे वाटत आनंद व्यक्त केला. शिंदे सरकार आणि पोलीस प्रशासनाचे अभिनंदन महिला पदाधिकाऱ्यांनी केलं. यावेळी मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापुरील चिमुकलीवरती जे अत्याचार झाला होता त्या नराधमाला जी शिक्षा झाली त्यामुळे प्रशासनाचं व शिंदे साहेबांचं मी खूप खूप धन्यवाद देते. जो न्याय आम्हाला मिळाला त्याच्यामध्ये सर्व महिला वर्ग खुश आहेत आणि जे चौकामध्ये त्याला फाशी द्यायची होती पण काही कारण कायदा कानूनाचं असतं त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी किंवा शिंदे साहेबांच्या प्र-, पोलीस प्रशासनाने जो न्याय दिला तो आम्हाला मान्य आहे. आम्ही सर्वांचं अभिनंदन करतो, शिंदे साहेबांचं आणि पोलीस प्रशासनाचं अभिनंदन.
मृत्यू झालेला आहे आणि ठिकठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. काय सांगाल?
खरं तर सगळ्यात पहिले आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्र शासनाचं आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस प्रशासनाचे जे बहादूर अधिकारी आहेत, ज्यांनी पूर्ण देशाला काळिंबा फासला अशी बदला बदलापूरची दुर्दैवी घटना घडली होती, याच्या आरोपीला सर्व जनतेचा पूर्ण भारताभरातून त्याबाबत राग व्यक्त केला जात होता. अशा भ्रष्ट वृत्तीला ठेचण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे, त्या पोलिसांनी केलेलं आहे आणि त्या चिमुरडींना जो न्याय मिळाला तो पूर्ण भारतामध्ये अशाच पद्धतीचा जिथे अन्याय तिथे न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांनी घेतली. त्याबद्दल शिंदे सरकारचं स्वागत करतो आणि पोलीस दलाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. जिथे अन्याय तिथे न्याय. जय महाराष्ट्र.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.